नमस्ते, आता आपण पेरणे गावात आहोत आणि ह्या ज्या मॅडम आहेत तर ह्या मॅडमला आरोग्याचा खूप काही त्रास होता. म्हणजे त्यांनी ज्यावेळेस डिस्कशन केलं आणि आम्ही बोलायला गेलो त्यावेळेस त्यांची कंडिशन आत्ता खूप फ्रेश दिसतात त्या, पण ज्यावेळेस मी त्यांच्याशी बोलत होते ना तर अक्षरशः त्या माझ्याकडे नजरेला नजर मिळून सुद्धा बघू शकत नव्हत्या आणि दोन मिनटं बसू सुद्धा शकत नव्हत्या. कंडिशन एवढी खराब होती. आणि त्यांना आपण आता एक काही आपले एलिमेंटचे प्रोडक्ट्स आहेत तर ते प्रोडक्ट सजेस्ट केले माय लाईफस्टाईलच्या माध्यमातून. त्या प्रोडक्ट सजेस्ट केल्यानंतर त्यांचा अनुभव त्या त्यांनी खूप चांगला सांगितलं म्हणून आपण हा व्हिडिओ करतोय. तर हे जे अनुभव आहे ते आपण त्या मॅडमच्याच तोंडून ऐकू. मॅडम, तुमचं नाव सांगा.
अनुराधा सतीश वाघमारे.
अनुराधा सतीश वाघमारे.
हं.
एक्झॅक्ट राहायला कुठे आहे तुम्ही?
सरडे वस्ती, पेरणेगाव.
सरडे वस्ती, पेरणेगाव. आता तुम्हाला काय काय त्रास होता?
मला कंबर दुख, पाठीत एका साईडने त्रास होतो, हाताला त्रास होतो, इथं मुंग्या येत्यात, एक पाय सुम होतो.
असं व्हायचं.
हं.
आता हा त्रास तुम्हाला किती वर्षांपासून होता?
एक चार पाच वर्ष झालं.
मग तुम्ही हॉस्पिटलला दाखवलं, मग हॉस्पिटलला तुम्हाला खर्च किती आला आत्तापर्यंत?
हो. बरंच आलं.
तरी
तरी काय लाखभर रुपये, काही जास्त आला.
हा लाखभर रुपये किंवा थोडं प्लस मायनस काहीतरी असेल.
हां.
बरं, मग तुम्हाला ते लाखभर रुपये घालवले, तुम्हाला फरक होता का?
नाही.
टेम्पररी फरक पडायचा समजा. हां.
टेम्पररी म्हणजे जोपर्यंत गोळ्या औषधं चालू आहे तोपर्यंत पडायचा,
टेम्पररी फरक पडतो. हां.
तोपर्यंत फरक.
गोळ्या औषधं बंद की पुन्हा चालू व्हायचं.
हां.
मग तुम्हाला कोण भेटलं? तापकीर मॅडम भेटल्या.
तापकीर मॅडम.
मग तापकीर मॅडमने तुम्हाला काही औषधं दिली तर त्या औषधाने तुम्हाला काय फरक जाणवतोय?
मला जवळजवळ एक चार पाच दिवसात पंचवीस ते पन्नास टक्के फरक जाणवतोय. म्हणजे मला इतका खूप त्रास, म्हणजे जेवता जेवता सुद्धा मी उठून सोफ्यावर जाऊन बसायची, इतका त्रास होत होता.
हं, म्हणजे त्या वेदना कंपल्सरी चालूच राहत होता.
चालूच राहते.
चालूच राहत, म्हणजे कंटिन्यू चालूच राहायचं मला.
पेनसारखं चालूच राहायचं.
म्हणजे त्रास खूप व्हायचा मला. भाजी बिजी नीट करायला, म्हणजे बसून असा त्रास आहे ना, मला बसलं की जास्त त्रास होतो.
म्हणजे तुम्ही बसू पण शकत नव्हत्या, कामही करू शकत नव्हत्या,
हां. हां, आणि ते मशीनवर बसलं की बाबा पाय पूर्ण सुम, म्हणजे त्याच्यात काय असं
हं.
म्हणजे संवेदना काय आहे ते जाणवतच नव्हतं नव्हतं.
हेच होत नव्हतं, जाणवतच नाही. हां.
आता एक चार पाच दिवसामध्ये तुम्हाला रिलॅक्स फील होते.
हां.
जे इतक्या वर्षात बरं वाटलं ना ते आज आता बरं वाटतंय.
हां. हां.
हे चार पाच दिवसात तुम्हाला आनंद वाटतोय ना या प्रोडक्टनी.
हां. हां.
आणि एक चार पाच दिवसात जर मॅडमला फरक पडू शकतो तर मॅडमसारखा त्रास खूप साऱ्या लोकांना आहे. मॅडमला मायग्रेनचा त्रासासारखा त्रास चालू झाला होता. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की ह्यांचा त्रास बराच होत नाही, कदाचित ह्यांना मानसिक काहीतरी असं झालं असेल,
हां.
हं, मानसिक आजार आहे काय?
हां मानसिक आजार आहे का काही हे बघण्यासाठी मानसिक डॉक्टरला दाखवा.
हां, मानसिक आजार आहे.
पण योगायोगाने मॅडम भेटल्या आणि त्या मॅडमनी जे काही प्रोडक्ट सजेस्ट केले त्याच्या मा माध्यमातून तुम्हाला खूप सारा चांगला फरक पडला आहे.
हं. हं.
तर मॅडम तुम्ही काय काय प्रोडक्ट दिले?
मी त्यांना नाईनी फाईव्ह, स्पिरुलिना, लिवागेन, नॅटशियम, नो वेदना आणि फाय स्ट्रेस.
फाय स्ट्रेस म्हणजे हे प्रोडक्ट दिले आणि ह्या प्रोडक्टनी खूपसा असं चांगला गेले कित्येक वर्षात फरक नाही पडला, तो पडलेला आहे.
पडले.
आता हा व्हिडिओ करण्याचा उद्देश पण असंच, यांच्यासारखा त्रास आहे, फक्त लोकांचा विश्वास बसत नाही, कारण लोकांचा विश्वास डॉक्टरांवर आहे. आता डॉक्टरांचं नॉलेज डॉक्टरांच्या ठिकाणी अगदी बरोबर आहे, फक्त डॉक्टरांच्या नॉलेजलाही पार करल असं आपल्या आयुर्वेदामध्ये ताकद आहे. ही ताकद बऱ्याचशा लोकांनी अनुभवलेली पण आहे, तर ती ताकद आपल्या ह्या एलिमेंट नावाच्या ब्रँडमध्ये आहे. गव्हर्नमेंट सर्टिफाईड आहे हे प्रोडक्ट आहेत, फक्त वापरून बघितलं की कळणार आहेत. तर धन्यवाद मॅडम, तुम्हाला जो काही अनुभव आला ती माहिती तुम्ही दिली. तुमच्यासारख्या त्रास असणाऱ्या खूप साऱ्या पेशंटला याचा उपयोग होऊ शकतो, कारण पेशंटला पेशंटचाच अनुभव कळतो.
हं. हो.
असं आपण सांगायला गेलं की त्याला ते खरं वाटत नाही, हां विश्वास बसत नाही, म्हणून आपण हा व्हिडिओ करतोय.
खरं नाही, विश्वास नाही बसत त्यांच्यावर. हं.
तर खूप सारे तुमचे धन्यवाद. इतर लोकांच्या फायद्याचा हा व्हिडिओ होऊ शकतो.
तू बी त्यांना धमायचं धन्यवाद दे की बा तुम्ही माझ्या संपर्कात आले आणि मला मेडिसिन सजेस्ट केलं आणि त्याने मला परत
आता ते त्यांना एवढं जमतंय, मला
नाही,
हा, म्हणजे व्हिडिओ कॉल येत हां.
तेवढं बोलता नाही येत.
मैत्रीण आहे माझी
काही काही अडचण नाही,
हां.
आणि तिला मी गेले वर्षभर म्हणजे आम्ही आहे कॉन्टॅक्टमध्ये. मग तिचा तो त्रास खूप वाढत गेला आणि त्या दिवशी मग मी तिला मैत्रीच्या नात्यानेच म्हटलं की तू एकतर आली तर बरी होण्यासाठी माझ्याकडे ये.
बरोबर. बरोबर.
मान्य आहे फॅमिलीमध्ये एक ऐकतं एकाला पटत नाही, पण जर आयुष मंत्रालय सर्टिफाईड प्रोडक्ट्स आहेत तर मग तुम्ही डॉक्टरांनाही दाखवू शकता, पण स्वतःच्या हेल्थविषयी बिलकुल असं का न काळजी करता आणि डॉक्टरांवरती विश्वास ठेवून ह्या प्रोडक्ट्सला विश्वास न दाखवता ती म्हणत होती की नाहीच घ्यायचं मला, म्हणजे तुम्हाला विचारल्याशिवाय.
हं, हं.
पण मग मी तिला म्हटलं की अगं जे डॉक्टरांना डॉक्टर होण्यासाठी पण सर्टिफिकेशन लागतं ते प्रोडक्ट्सला पण आहे.
हं, हं,
तू माझ्यावरती मैत्रीण म्हणून विश्वास ठेव आणि घे, नाही बरं वाटलं तर मी तुझे तुला परत पैसे देईन.
हं. बरोबर. हं, बरोबर.
पण फॅमिली आहे आणि आपलं आरोग्य व्यवस्थित असेल तर आपण फॅमिली सांभाळू शकतो.
आणि प्लस पॉईंट म्हणजे ह्याचा ह्याचा साईड इफेक्ट बी नाही आहे काय.
हो, याचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाही आहेत.
नाही, मोबाईलवरती पण सर्च करतो ना थोडं.
हं.
तुझ्यासारख्या व्हिडिओ बनवण्याचा एकच आमचा म्हणजे हेतू आहे की खूप सारे ह्याच आपल्या एरियामध्ये आपण बघतोय, तुलाही माहिती आहे, खूप साऱ्यांना त्रास आहे, पण ते काही कारणाने विश्वास ठेवत नाहीये. ते त्यांच्या जागी योग्य आहेत, पण मला म्हणायचं कुठेतरी थोडंसं स्वतःला जर व्यवस्थित करायचं असेल
हं.
हं, थोडं प्रॅक्टिकल बघितलं त्या गोष्टी.
तर थोडा विश्वास ठेवा, थोडंसं घेऊन पहा, फरक नाही पडला तर त्याचे साईड इफेक्ट्स नाही आहेत.
हं. हं.
त्यामुळे अवश्य तुझ्यामुळे आता इथे जेवढ्या आहेत या आजाराने त्रस्त, निदान ते तुला येऊन विचारतील आणि तू त्यांना शंभर टक्के हे देऊ शकतेस.
आहे. हं, तुझा एक्सपिरियन्स हां, एक्सपिरियन्स तू शेअर करू शकतो.
तुमचा एक्सपिरियन्स त्या लोकांना शेअर करू शकता आणि त्याच्या माध्यमातून खूप साऱ्या लोकांना आपण चांगलं आरोग्य देणार आहोत. खूप चांगलं काम करायला आपण निघालोय, तेच चांगलं आपलं काम आपल्याला इथून पुढं करायचं आहे.
हं.
या कंपनीने जी काही संधी दिली की आम्हाला चार लोकांपर्यंत पोचवायचं, त्यांना प्रॉब्लेममधून बाहेर काढायचं, त्याबद्दल या कंपनीचे खूप सारे धन्यवाद. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.
जय माय लाईफस्टाईल.